सांगायला आनंद वाटेल, कारण एक महिन्यापूर्वी आम्ही जेव्हा याची व्हिडिओ बनवलेली त्यावेळेस हा शेड पूर्णपणे ओपन होता आणि 2 दिवसापूर्वी मी ते येऊन गेलो, पाहिलं तर शेडचं काम झालं आहे. 70 ते 80% शेडचं जे पत्र्याचं काम आहे पूर्ण केलेलं आहे. समोर जो डोंगर दिसतोय बऱ्यापैकी तो 50%पेक्षा जास्त डोंगर खोदलेला आहे. तिथे ॲडमिन बिल्डिंग येणार आहे आणि हा जो प्रोजेक्ट सांभाळतात ते नायर सर आहे. आत्ताच नायर सरांशी माझं बोलणं झालं का त्यांनी असं सांगितलं की 50% मशिनरी ज्या ह्या प्रोजेक्टच्या आहेत त्या मुंबई पोर्टवर आलेल्या आहेत आणि जानेवारीमध्ये त्याचं इन्स्टॉलेशन करणार आहेत. राहिलेल्या ज्या 50% मशिनरी आहेत त्या मार्चमध्ये येणार आहेत. म्हणजे आम्ही जे नागरिकांना सांगतोय का 6 महिने ते वर्षभरामध्ये जो हा घनकचरा प्रकल्प चालू होणार आहे आणि जो सर्वजणामध्ये जो डम्पिंग आहे तो पूर्णपणे बंद होणार आहे, तर नागरिकांनी याच्यावरून अनुभव घेतला पाहिजे का जे शिवसेना जे आश्वासन नाही, शिवसेना जो शब्द देते आणि शिवसेना जे बोलते ते काम 100% पूर्ण होणार आणि पुढील 6 महिने ते वर्षभरात डम्पिंगचा प्रश्न हा पूर्णपणे निकाल लागलेला असणार. या प्रकल्पाची जी कॅपॅसिटी 700 ते 800 टन मेट्रिक टनची रोज आहे. प्राथमिक स्वरूपात पहिल्यांदा अंबरनाथ आहे आणि बदलापूर आहे. जर ह्या दोन्ही नगरपालिकेचा जर कचरा अपुरा पडला ह्या प्रोजेक्टसाठी तर ते उल्हासनगरचा कचरा घेणार आहेत, कारण हा प्रोजेक्ट जेव्हा यांच्या ज्या मशिनरी आहेत त्या मशिनरी चालवण्यासाठी त्यांना रोज 700 ते 800 टन कचरा हवा आहे. जर तो सफिशियंट नाही झाला तर मग उल्हासनगरचा ते 100 ते 200 टन कचरा घेणार. त्यामुळे याच्यात प्राथमिक स्वरूपात हा जो प्रकल्प आहे हा अंबरनाथ आणि बदलापूरसाठीच आहे. नाही, पूर्णपणे बंदिस्त अशा जागेत प्रोजेक्ट आहे, त्याचा बाहेर वास देखील जाणार नाही किंवा माशांचा त्रास होणार नाही. कंपोस्ट खत बनवणार आहेत. याच्यात हा घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प आहे, वर्गीकरण, मग ज्याच्यात जो बाहेरून कचरा येईल त्याच्यात प्लास्टिक असेल, दगड असेल, काच असेल, ओला कचरा असेल, ई कचरा असेल, या सगळ्याचं वर्गीकरण होणार आहे. त्याच्यावर प्रक्रिया देखील होणार आहे आणि त्याच्यानंतर प्रक्रिया झाल्यानंतर जो वे तो रिसायकल करून कोणाला दिला जाईल. त्यामुळे डम्पिंग ही संकल्पनाच नष्ट होणार आहे. त्यामुळे याला आपण डम्पिंग न बोलता घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प जो स्पेनच्या धर्तीवर आपण अंबरनाथ आणि बदलापूरमध्ये उभारतोय. तो आमचे जे कल्याण लोकसभेचे खासदार आहेत, कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब, यांचा तर आम्हाला खूप अभिमान आहे, कारण हा असा चांगल्या प्रकारचा प्रोजेक्ट त्यांनी अंबरनाथ शहरामध्ये राबवायला घेतला आहे. 2 ते 3 वर्षापूर्वी याच्या आधी जेव्हा नगराध्यक्ष म्हणून होत्या वाळेकर मॅडम, ज्या आता देखील शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार आहेत, त्या स्वतः आणि खासदार साहेब स्पेनला गेलेल्या आणि जिथे हा प्रोजेक्ट चालू त्या ठिकाणी जाऊन त्यांनी सर्वे केलेला आणि त्यांच्या मनात कुठेतरी होतं का असा एखादा चांगला प्रोजेक्ट आपण आपल्या महाराष्ट्रात आपल्या कल्याण लोकसभेत राबवावं. आणि मला साहेबांचा अभिमान आहे, साहेबांनी तो कल्याण लोकसभेत आपल्या मतदारसंघात जिथे अंबरनाथ नगर परिषद आहे अशा ठिकाणी त्यांनी तो प्रोजेक्ट राबवलेला आहे आणि हा 100% प्रोजेक्ट येत्या 6 महिने ते वर्षभरात पूर्ण होईल आणि यशस्वीरित्या हा प्रोजेक्ट राबवला जाईल.
अपने संसद रत्न कल्याण के लोकसभा खासदार डॉक्टर श्रीकांत जी शिंदे साहब का then है. इतना बड़ा प्रकल्प पूरे महाराष्ट्र में नहीं होते हुए हमारे अंबरनाथ और बदलापुर के लिए उन्होंने ये हम लोगों को गिफ्ट दिया है और अपने खासदार के ऊपर सभी अंबरनाथ वासियों का गर्व है कि इतना बड़ा प्रकल्प उन्होंने अंबरनाथ में लेके आए और कचरा और डंपिंग का नाम ही यहाँ से ख़त्म हो जाएगा, समाप्त हो जाएगा. यह प्रकल्प लाने के लिए खासदार साहब का बहुत बहुत धन्यवाद करते हैं सभी शिवसैनिक, अंबरनाथ के, बदलापुर के सभी शिवसैनिक और यहाँ के रहवासी भी बहुत बहुत धन्यवाद देते हैं उनको. वो काफ़ी खुश हैं इस प्रकल्प से और ये प्रकल्प जनवरी तक पूरा हो जाएगा ऐसा लगता है.